वडनेर भोलजीजवळ भीषण दुर्घटना. डिव्हायडर नसल्याच्या हलगर्जीपणामुळे दाम्पत्याचा मृत्यू, परिसरात हळहळ, तपास पोलिसांकडे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी गावाजवळ एक हृदयद्रावक घटना उजेडात आली आहे. तेलंगणातील सीतापुरम येथून जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे लग्नाला जाणाऱ्या दाम्पत्याचा मृतदेह त्यांच्या कारसह विहिरीत आढळून आला. गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या दाम्पत्याच्या शोधात असलेल्या कुटुंबियांसह पोलिसांनाही मोठा धक्का बसला आहे. काय घडलं होतं? पद्मसिंह दामू पाटील, छत्तीस आणि नम्रता पद्मसिंह पाटील, बत्तीस हे आपल्या पांढऱ्या रंगाच्या एम एच एक तीन बी एन आठ पाच आठ तीन कारने गुरुवारी सायंकाळी निघाले होते. मात्र काही तासांतच त्यांचा संपर्क पूर्णपणे तुटला. मोबाईल लोकेशन शेवटचे खामगाव मलकापूर दरम्यान राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर वडनेर भोलजीच्या परिसरात दाखवत होते. संपर्क न झाल्याने नातेवाईकांनी पोलिसांत तक्रार दिली. शुक्रवारी सकाळी महामार्ग शेजारील एका खोल विहिरीत कार पडल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. क्रेनच्या सहाय्याने कार बाहेर काढली असता दोघांचेही मृतदेह आतमध्येच असल्याचे दिसून आले. या दुर्घटनेने परिसरातील नागरिकांनी एकच धक्का बसला. डिव्हायडरचा अभाव, जीवघेणा हलगर्जीपणा. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हायवे क्रमांक त्रेपन्न वर कल्याण ट्रोल कंपनीच्या हलगर्जीपणामुळे अनेक ठिकाणी डिव्हायडर नसल्याचे समोर आले आहे. याच कारणामुळे ही भीषण दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. महामार्गावरील धोकादायक पट्ट्यांवर योग्य सुरक्षा उपाय नसल्याने यापूर्वीही अपघात झाले असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दाम्पत्य कोण? पद्मसिंह पाटील हे तेलंगणातील सीतापुरम येथील एका खासगी सिमेंट कंपनीत कार्यरत होते. काही दिवसांची सुट्टी काढून ते पत्नीसमवेत मायगावी आणि लग्नसमारंभासाठी निघाले होते. मात्र हा प्रवास त्यांच्या दोघांसाठी शेवटचा ठरला. पोलिसांचा सखोल तपास सुरू. कार महामार्गावरून घसरून थेट विहिरीत कोसळली की यामागे काही संशयास्पद बाब आहे, याचा तपास नांदुरा पोलिसांनी सखोलपणे सुरू केला आहे. गेल्या चोवीस तासांपासून पोलिसांनी युद्धपातळीवर शोधमोहीम राबवली होती. दाम्पत्य.